नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी झटपट महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शेतातील बांधकाम करमुक्त होण्याच्या हालचाली. चारशे पार घोषणामुळे आमचे मतदार सुट्टीवर गेले, मुख्यमंत्री शिंदेंनी पराभवाचं खापर फोडलं मतदारांवर. मुंबई पुण्यासह राज्यात दमदार पाऊस, पहिल्याच पावसात मध्य रेल्वेचे तीन तेरा. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कायमचीच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. पाचवी, आठवी, नववीची बोर्ड परीक्षा यावर्षी नाही, शिक्षण विभागाचे महत्त्वाचे संकेत. कोकण घाटमाथ्यावर मध्यम पावसाची हजेरी. नवी मुंबईसह ठाणे, पनवेल परिसरात पावसाचा कहर, वाहने गेली वाहून, अनेकांच्या घरात पाणी. ऐन पेरणी हंगामात चोवीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या. सोयाबीनवर केसळ अळाईचा प्रादुर्भाव. जुमलेबाज सरकार, भ्रष्टाचाराला रोज क्लीन चिट, सुप्रिया सुळेंचा सरकारवर हल्लाबोल. टोमॅटोची लाली वाढली, शेतकऱ्यांना मोठा फायदा. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना सध्या चांगला फायदा होताना दिसत आहे, कारण टोमॅटोच्या दरात मोठी वाढ झाली आहे. टोमॅटो उत्पादक राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पुरवठा विस्कळीत होत आहे, त्यामुळे किरकोळ किमतीत झपाट्याने वाढ होत आहे. सध्या प्रति किलोसाठी टोमॅटोसाठी ऐंशी रुपये मोजावे लागत आहेत. दरम्यान येत्या काही दिवसात टोमॅटोच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कर्जमाफी व पीक विमा भरपाईसाठी रस्ता रोको. शेतकऱ्यांना चालू व थकीत कर्जाची सरसकट माफी द्यावी, तसेच मागील खरीप हंगामातील पीक विमाही तातडीने द्यावा, यासह विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने लातूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर औसा टी पॉईंट येथे शनिवारी तासभर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. फणस संशोधन केंद्राचा प्रस्ताव निधी मंजुरीच्या प्रतीक्षेत. सांगली जिल्ह्यात एक लाख सदोतीस हजार हेक्टरवर ऊसाची लागवड. पावसाचा जोर, पंचगंगा पात्राबाहेर, मुंबईत एनडीआरएफची पथके तैनात. राज्यासह केंद्रातील ट्रिपल इंजन सरकार असंवेदनशील, सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. खानदेशात काही भागात जोरदार, अनेक मंडळात तुरळक पाऊस. माऊलीच्या पादुकांचे शाही स्नान संपन्न, तुकोबांची पालखी बारामतीतून पुढे मार्गस्थ.
पीक विमा मदतीच्या मुद्द्यावर कृषी अधीक्षक कार्यालयात आंदोलन. मराठवाड्यात वाढेना पाणीसाठा. शेतीत सर्वात श्रेष्ठ महाराष्ट्रच, मुख्यमंत्री शिंदे सर्वश्रेष्ठ कृषी राज्य पुरस्कार स्वीकारणार. कांदा दूध प्रश्नावरून नगरला दुसऱ्या दिवशीही ठिय्या आंदोलन. खते कीटकनाशकावरील दंडात्मक कारवाई रद्द. आज मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजासह पावसाचा इशारा. मागणीमुळे टोमॅटो दरातील वाढ टिकून. अंडी दर प्रति शेकडा पाचशे तीस रुपयाच्या पार. कांद्याचा पुरेसा स्टॉक, लागवडीत अठ्ठावीस टक्के वाढ. कांद्याचे भाव नियंत्रित राहतील असा सरकारचा विश्वास. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार का? तेलंगणा या शेजारील राज्याने केलेल्या ताज्या कर्जमाफीमुळे महाराष्ट्रातील पुन्हा एकदा नव्याने शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप व मित्रपक्षांना शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका बसला आहे. आता पुढे विधानसभा इलेक्शन असल्यामुळे महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होईल का असा प्रश्न उभा राहिला आहे. गेल्या सात वर्षापासून शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेच्या लाभाची प्रतीक्षाच. सोयाबीनची आवक वाशिममध्ये टिकून. मानवतमध्ये कापसाला कमीत कमी सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण सात हजार सातशे पंचवीस रुपये भाव. उदगीरमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार पाचशे अडतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकोणीस रुपये. सगळे सोयऱ्यासह तेरा जुलैपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा भेट थेट मुंबईत होईल. हिंगोलीच्या मराठा आरक्षण संवाद रॅलीत मनोज जरांगे यांचा इशारा. पावसाची मराठवाड्यात चांगली सुरुवात, मोठ्या धरणात तेरा पॉईंट छत्तीस टक्के जलसाठा. पिके माना टाकत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात. पावसाची दडी, त्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव, वन विभागांचेही दुर्लक्ष. टँकरच्या संख्येत मोठी घसरण, तरीही संभाजीनगरात सर्वाधिक दोनशे सत्तावीस टँकरने पाणीपुरवठा. नदी नाले ओढे भरून वाहणार, तीन दिवस राज्यात तुफान पाऊस पडणार, पंजाबराव डखांनी वर्तवला नवीन अंदाज.
सध्या राज्याच्या काही भागात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. दरम्यान हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामानाचा नवीन अंदाज वर्तवला आहे. पुढील तीन दिवस राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. पीक विम्यासाठी अंतिम मुदतची वाट पाहू नये. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा पोर्टल चालू झाले आहे. आता पंधरा जुलैपर्यंत अंतिम मुदत आहे. शेतकऱ्यांनी अंतिम दिनांकांची वाट न पाहता लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यावा. तसेच कर्जदार शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा. पुनर्गठन करून शासनाचा एक रुपया पीक विमा योजनेत अधिक सक्रिय सहभाग व्हावे असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे.
आयुष्यमान भारत योजनेची मर्यादा वाढणार, पाच ऐवजी दहा लाख रुपये विमा मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकार या महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेबाबत सरकार काही मोठ्या घोषणा करण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत मिळणाऱ्या विम्याची रक्कम दुप्पट करणार आहे. वीज कंपन्यांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात वाहते शून्य मशागत तंत्राचे वारे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या शेतीविषयक ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.